दहावी बारावीचा निकाल लागला, पण मग भवितव्यासाठी पुढे काय? कमी वेळेत चांगले कौशल्य प्राप्त करून चांगले उत्पन्न मिळवून देणारी संधी मोक्षा स्कूल ऑफ योगा येथे योग डिप्लोमा करून तुम्ही मिळवू शकता. 10वी, 12वी व ग्रॅज्युएशन झालेल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी योग क्षेत्रातील अभ्यासक्रमाचे विविध कोर्सेस उपलब्ध आहेत. मोक्षा स्कूल ऑफ योगामधून कोर्स केलेले अनेक विद्यार्थी आज उत्कृष्ट योग शिक्षक म्हणून भारत व परदेशात चांगले पगारही मिळवत आहेत. मग वाट कसली बघताय? तुम्हीही करू शकता. परदेशात योग शिक्षक बनू शकता. आजच निश्चित करा तुमचे उज्ज्वल भविष्य मोक्षा स्कूल ऑफ योगा बरोबर. पत्ता: मोक्षा स्कूल ऑफ योगा, संगमनेर. संपर्क: 9518998865, 7499817584, 008615802500 743.
पुणे जिल्ह्यात उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्तानं आयोजित केलेल्या आरोग्याची वारी 2025 या 100 किलोमीटर रनिंग स्पर्धेमध्ये अवघ्या 15 तासात अहिल्यानगर जिल्ह्यात प्रथम क्रमांक पटकावणारे अहिल्यानगर जिल्ह्याचे सुपुत्र राजेंद्र उर्फ हरिभाऊ घोडके यांचा 4 ऑगस्टला शहरामध्ये भव्य सत्कार केला गेला. त्यांच्या मित्रपरिवारानं शहरातील केशर गुलाब मंगल कार्यालयात हा सत्कार सोहळा आयोजित केला होता. तर या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मोहन शेठ मानधना यांची उपस्थिती होती. प्रमुख पाहुण्यांचा शाल आणि श्रीफळ देऊन सन्मान केला गेला. यावेळी राजेंद्र घोडके यांनी स्पर्धेदरम्यान घेतलेले परिश्रम आणि वेगवेगळ्या मान्यवरांच्या घेतलेल्या गाठीभेटी यांची सविस्तर चित्रफीत दाखवली गेली. सर्वांनी राजेंद्र घोडके यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्यात. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक अतुल शेटिया यांनी केलं, तर आभार संदीप भोर यांनी मानले आणि सूत्रसंचालन उद्धव काळापहाड यांनी केलं.
सोपा विषय नाही आहे, कारण शेवटी आपण सर्वजण प्रयत्न करून पहा, 1 किलोमीटरसुद्धा चालणं कधी कधी अवघड होतं. तिथं या व्यक्तीने, आणि तेही वयाच्या 44व्या वर्षी आणि डायबेटिक असूनसुद्धा, म्हणजे मला असं वाटतं किती आपण जर म्हणतो ठीक आहे, एखादा 20 वर्षाचा व्यक्ती जर 100 किलोमीटर पळाला तर त्याला एक वेगळी एनर्जी असते. पण हरिभाऊ, तुम्ही जे करून दाखवलं आणि तुमच्या या बोर्डवर लिहिलेलं नेव्हर गिव्ह अप, तर मला वाटतं आता तुमच्यासाठी कुठलीही पुढची स्पर्धा हे तुम्ही सहजपणे शक्य करू शकता. आत्ताच आपण पाहिलं की आपल्या शहरात, आपल्या अहिल्यानगरात बरेचसे कॉम्रेड्स आहेत आणि मला सांगायला असं वाटतं की प्रत्येक स्पर्धा वेगळी असते, कारण तुम्ही जर उद्या लद्दाख मॅरेथॉन पाहायला गेलात ती अजून अवघड असते, कारण तिथं ऑक्सिजन कमी असतं. तुम्ही जैसलमेर पाहणार आहेत त्यावेळेस तर त्याचं टेम्परेचर वेगळं असणार आहे. जेव्हा सातारा सर्वात डिफिकल्ट हिल रन आहे, तर मला वाटतं प्रत्येक मॅरेथॉन वेगळी आहे आणि प्रत्येक रनर वेगळा असतो. पण सर्वात महत्त्वाचं असतं की ती जिद्द की मी हे पूर्ण करेल आणि ती जिद्द तुमच्यात होती. एक रनर म्हणून मी तुम्हाला बरेच वर्षापासून नगर रायझिंग मॅरेथॉनमध्ये पाहत आहोत आणि आत्ता जे पूर्ण प्रवास पाहिलं त्यात एकच आहे की तुम्ही you never give up. तर त्याच विश्वाने तुम्ही तुमची चाल पुढं ठेवली आणि जेव्हा तुमचा मेसेज आला की 100 किलोमीटर पूर्ण झालं आहे, खरोखरच फार अभिमानास्पद वाटतो की आपल्या शहरातून एक व्यक्तीने की ज्याला फक्त जिद्द होती त्या जिद्दीवर त्यांनी 100 किलोमीटर पूर्ण केलं आहे. मी आपल्याला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो.
प्रॉपर्टीमध्ये आमचं सगळ्यात महत्त्वाचं जे काही असतं, दुवा असतो, तो प्रामाणिकपणा, तो त्यांनी जोपासला आहे. म्हणजे त्याचं कौतुक करण्यासारखं की त्यांनी कुठेही लबाडी केलेली नाही किंवा काही हे केलं नाही आहे. त्याच पद्धतीने त्यांनी धंदा तसंच वाढवलेला आहे. म्हणजे मला काय सांगायचं आहे की स्टेजवर सगळे मान्यवर बसलेले आहेत, आपण सर्व मान्यवर आहात, याच्या सत्कारासाठी सगळे परिवार आलेले आहेत. मेन या माणसाचं मला वैशिष्ट्य काय वाटतं की हा कुठल्याही कामाला, म्हणजे माझा अनुभव आहे आणि तुमचाही अनुभव असेल, कधीही नाही म्हटलेलं नाही. ना हा शब्द त्याच्या तोंडात कधी ऐकलं नाही. देवाने त्यासाठी त्याला इतकं मोठं आज ऑपॉर्च्युनिटी दिली आहे की आज पुण्याहून बारामती 100 किलोमीटर काही सोपं काम नाही. जिथं आम्ही सकाळी फिरायला जातो ना, 4-5 किलोमीटर फिरायला, not running, 4-5 kilometre घरी आल्याबरोबर बायको सांगतो पहिले चहा टाक, म्हणजे इतकी आपली त्याच्यातली ही असते. तर ते 100 किलोमीटर पळून एक प्रावीण्य मिळणं आणि एक स्टार मिळवणं हे सोपं नाही आहे. जसं सगळ्या वक्त्यांनी सांगितलं ते मी रिपीट करत नाही, पण खरंच त्यांचं कौतुक करण्यासारखं आहे की त्याचं जे आहे धंद्याची आपण म्हणतो ना सचोटी, प्रामाणिकपणा, त्याच्यामुळे तो खूप खूप पुढे जाईल.
ये आदमी कभी जिंदगी में डरा नहीं, डर कर कभी रोया नहीं और रोकर आई हुई समस्या से कभी भगा नहीं. त्याचं कारण असं आहे, जिंदगी में कभी डरना नहीं, डर कर कभी रोना नहीं और रोकर कभी भागना नहीं. आयुष्यामध्ये समस्या ह्या येतच राहणार आणि पुरुषार्थाने, हिमतीने आणि आत्मविश्वासाने आलेल्या समस्याला जर समोर तुम्ही तोंड दिलं तर तुम्ही कुठलीही शिखरं पार करू शकता. तुम्ही आत्ता 100 किलोमीटर पार केली आहे. परमेश्वर तुम्हाला शक्ती देवो. इथून पुढील कालखंडामध्ये तुम्ही वेगवेगळे विक्रम या अहिल्यानगरसाठी रचो. आता तुम्ही सध्या अहमदनगर अर्धा आणि पुणेरी अर्धा झालेला आहात, तर दोन्ही जिल्ह्यांचं नाव वरती करा. आम्हाला आनंद वाटेल की बाबा आमचा इथून पाठवलेलं पार्सल त्या ठिकाणी सुद्धा कर्तृत्व दाखवतोय. आपल्या उर्वरित आयुष्याला आणि आपल्या ज्या काही इच्छा आकांक्षा आहेत त्याला शुभेच्छा देऊन थांबतो.
त्यांची माझी खूप जुनी मैत्री.
राहिला ते आमच्याच वॉर्डमध्ये, पण मला असं वाटायचं की ते लहानपणापासून पळतायत, पण आमच्या प्रकाश शेटने सांगितलं का ते आता 3 वर्षापासून पळायला लागले. मी तुम्हाला सगळ्यांनी सांगितलं की आता तुम्ही 100 किलोमीटर पळाले, तुम्ही 156 किलोमीटर पळा. नक्कीच ज्यावेळेस हे रेकॉर्ड होते ते जे ध्येयवेडे असते तेच इतिहास घडवत असतात. आपण इतिहास घडवा, पण आपल्या शरीराकडं लक्ष द्या, कारण की पुढच्या काळात ज्यावेळेस आपण ज्यावेळेस इतिहास घडवणार त्यावेळेस आम्ही पुन्हा तुमच्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार. पण याबरोबर आपण आपल्या शरीराकडं लक्ष द्या, म्हणजे पुढच्या काळात म्हातारपणात तुम्हाला ह्या रनिंगचा त्रास होणार नाही याची तुम्ही काळजी घ्या. आम्ही सर्वजण तुम्हाला शुभेच्छा द्यायला कायम बरोबर आहोतच, पण या ध्येयवेड्याबरोबर आपल्या शरीराकडे लक्ष द्या, जेणेकरून म्हातारपणात तुम्हाला त्रास होणार नाही.
डायबिटीस सारखा आजार झाल्यानंतर माणूस खचतो, विचार करतो, परंतु मी धन्यवाद देईल तुमच्या या क्लबला, तुम्ही त्यामध्ये सहभागी झालात आणि डायबिटीस सारख्या आजारावर विजय मिळवण्याची संधी या समाजातल्या प्रत्येक माणसाला आपल्या कार्यातून आपण या ठिकाणी करून दिली. अशक्य प्राय काम, एखादा 20-22 वर्षाचा तरुण आपण म्हणू शक्य आहे, पण हा 44 वर्षाचा तरुण हे काम यावेळेस करू शकतो, ही काही सोपी गोष्ट नाही. हे काही 10-5 किलोमीटर पळण्याचं काम नाही, 100 किलोमीटर. आम्ही सुद्धा यापासून 100% प्रेरणा घेणार. मी हायस्कूलवर शिक्षक आहे, मी व्यायाम रोज करतोय, मुलांना व्यायाम करायला लावतोय, पण मी सुद्धा उद्या स्पर्धेसाठी नाही पण शरीरासाठी त्या ठिकाणी रनिंग करायचं काम करेल. मी सुद्धा आपल्यापासून प्रेरणा या ठिकाणी घेईल आणि मित्रमंडळीला मी धन्यवाद देईल की हा कार्यक्रम या ठिकाणी आपण आयोजित केला. या कार्यक्रमापासून निश्चितपणे प्रेरणा मिळते. या निमित्तानं आपले आप्त इष्ट नातेवाईक मित्रमंडळी जमा होतात आणि त्यापासून तुम्हाला अनेक पुढच्या कार्यासाठी या ठिकाणी ऊर्जा मिळणार आहे.
आमचे मोहन शेठ मानधाना, किशोर शेठ हस्तिमल मनोज, लाभेश शेठ मुक्ता, अनुप संकलेचा, योगेशजी सानप sir, Manoj Kotkar, Ramdas Zende sir, captain Kadam sir व अशोक झरेकर व खाली उपस्थित राहिलेले माझे सर्व मित्र परिवार, जीवाभावाचे इथे थांबलेले व पळकुटे पळून गेलेले, त्यांच्या पोटात पहिल्या दिवसापासून असं दुखतंय, मागून पुढून धूर निघतोय, आजही काढायचा आहे आणि उद्याही काढणार आहे. 160 किलोमीटर रनिंग करून मी नगर जिल्ह्यात माझं नाव कमावणार म्हणजे कमावणार. त्यांना आजच सांगतो, ही डंके की चोट, चोट की डंके की काय म्हणतात ते म्हणतात, पण त्यांना करून दाखवणार.
आणि तुम्ही सर्वजण इथे आलात, माझा सत्कार केला आहे, मला भरपूर आनंद झाला आहे.
यावेळी उद्योजक नरेंद्र फिरोदिया, माजी नगरसेवक मनोज कोतकर, माजी नगरसेवक संभाजी पवार, किशोर मुनोत, योगेश सानप, अनुपम संकलेचा, हरीश काबरा, कॅप्टन श्रीराम कदम, रामदास झेंडे, लाभेश मुथ्था, अशोक झरेकर, प्रभाकर घोडके, गिगाबाईट कम्प्युटरचे संचालक बाबासाहेब वायकर, प्रकाश चंगेडिया, अंकुश गायके, राजू भंडारी, सचिन पोखरणा, भास्करराव कराळे यांसह अनेक मान्यवर, नातेवाईक आणि मित्रमंडळांची यांसह मान्यवर, नातेवाईक आणि मित्रमंडळी मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
राजपालचा sale म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या 20 वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना?
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.